तर नमस्कार मित्रांनो आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आजचा ब्लॉग थोडा खास असणार आहे आपल्यासाठी कारण का आम्ही तुम्हाला आजच्या ब्लॉग मध्ये शूटिंग दाखवणार आहोत आमची तर चला तर सुरू करूया आजचा ब्लॉग आजचा व्हिडिओ साडीवर असल्यामुळे मी बंटीला साडी घालत होतो मला पण तेवढी परफेक्ट साडी घालता येत नाही पण आम्ही अशी आदर साडी घालून व्हिडिओ शूट करतो आमचा व्हिडिओ शूट करण्यामागे एकच उद्देश राहतो की आपली पब्लिक हसली पाहिजे बस पब्लिकला हसवण्यासाठी मग आम्ही कोणते पण व्हिडिओ असे मनोरंजक करतो बाकी तुम्ही बघू शकता मी साडीच्या मिरवणूया पाडत आहे तर मित्रांनो ब्लॉग शेवटपर्यंत बघा खूप मजा येणार आहे आता याच्यानंतर व्हिडिओची शूटिंग सुद्धा आम्ही दाखवणार आहोत चला ये लो हमारी वाईफ तयार हो गई चलो ए वाईफ कुठे गेल एवढ्या सकाळी मी इंग्लिशच्या क्लासला गेलेते इंग्लिशच्या क्लासला गेल क्लास आणि तुला इंग्लिश येते काय मला इंग्लिश लई येते लई येते हा मग मी तुला एक प्रश्न विचारतो मग मी तुला की नाही एक वाक्य विचारतो त्याला ट्रान्सलेट करून मला सांग हो सांगते विचार हो सांगते विचारा विचार विचार म्हणला विचार म्हणला डबल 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 हा तर वन टू थ्री मी तुला एक वाक्य विचारतो त्याचं की नाही मराठीत अर्थ सांग मला हो सांगते विचारा हा शेरिट म्हणजे काय शेरिट म्हणजे काय होतं वाघाने जेवण केलं वाघ जेवण करा वाघ जेवण करायला शेरिट म्हणजे काय शेरिट म्हणजे वाघ जेवण करायला आहे म्हणाल तुम्हाला मला काय इच्छि ना हे वाक्य तर लई सोपं आहे वन टू थ्री त्याचा मराठीत अर्थ सांग अय एवढे ना काय मला तुम्हाला वाटते मला काय चे ना हे वाक्य तर लय सोप आहे सेरेट म्हणजे वाघ जेवण करायला लय हुशार असो मग मी लय हुशार आहोत मग जाय करा हे बंटीचा लास्टचा व्हिडिओ होता आता त्याची शूटिंग झाली होती आता मजी शूटिंग बाकी होती आता ते मग मजी शूटिंग घेता आम्ही ए एवढ्या सकाळ सकाळी कुठे गेलतीस मी क्लासला गेलते इंग्लिशच्या क्लासला गेलतीस आणि तुला इंग्लिश येते काय हो मला इंग्लिश येते लई येते असं मग मी की नाही तुला एक वाक्य विचारतो त्याचा मला मराठीत अर्थ सांग हो विचार शेरीट म्हणजे काय नाही सोपत आहे शेरिट म्हणजे वाग जीवन करणे लय विचारास मग लय घरात तर मित्रांनो आता घातलाय आम्ही धोतर हे बघू शकता आता आपला आहे धोत्रावरचा शूट आता आम्ही तुम्हाला धोत्रावरची शूटिंग दाखवणार आहोत तर चला मग सुरू करूया आपली शूटिंग चला पब्लिक तर मित्रांनो बघू शकता आता दाढीसाठी मेकअप चालू आहे आपलं <laughs> मेकअप झाल्याच्या नंतर मग आपला शूट होईल दाखवा <laughs> तर मित्रांनो आता झाला आपला मेकअप कम्प्लीट तर चला आता आपण शूट करूच एक दोन तीन तीन एक दोन तीन अपे हरराम खुरा तू मया पोरीला परपन मारतोस सोयबे हा अपे हरराम खुरा मया पोरीला परपन मारतोस अहो मामा हे तुमच्या पोरीला फुलं गेलं परपन मारलो नाही हो तुमच्या पोरीचं काळ जर तोंड बघल्या बघल्या मी फुलं फेकूनच गेलो मयापूरला का म्हणतो तर मित्रांनो आता आपला दुसरा बी शूट कम्प्लीट झाला बघू शकता इथं बंटीन शिवा क्लिप चेक करत आहेत कशी आली काय नाही आय आयो <laughs> पब्लिक लाईक कमेंटर करा इथपर्यंत आपले दोन शूट कम्प्लीट झाले होते आता आपल्याला करायचा होता तिसरा शूट आता तिसरा शूट करण्यासाठी आता आम्ही गेलो हॉटेलकडे आणि तिथे जाऊन मेकअप सुरू केला काय बघू शकता आता मेकअप चालू आहे आपलं दुसऱ्या शूटिंगचं काला कौवा <laughs> काला <laughs> कौवा <laughs> <laughs> ते काला कौवा कट खाय ग काळ्याचा व्हिडिओ आहे मेकअप चालू आहे आता मेकअप झाला की आपण आता शूट करणार आहोत ती काढून ठेवत्यात म्हणजे अजून लागते आपल्याला काळ्याचा व्हिडिओ इथं आता आमचं मेकअप कम्प्लीट झालं आता आम्ही आता शूट करतो शूट करताना अचानक एक गाडी आली होती त्यामुळे आम्हाला डिस्टर्ब झालं गाडी जायपर्यंत मग आम्ही थोडा टाइमपास केला आणि मग शूटला सुरुवात केली काय झालं काय तुला घ्या तोंड करा तुक आले बे तू याकडे काय औषध असेल तर सांग की वन टू थ्री ऐक हे व्हिडिओ बघायचे असतील तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहेत आमच्या अकाउंटच्या इंस्टाग्रामच्या त्यावर क्लिक करून तुम्ही आमचे हे व्हिडिओ बघू शकता ऐशा? इंस्टाला तुम्ही फॉलो पण करू शकता आम्हाला हे काळ या कुठे बस अरे तुझ्या

मित्रांनो आजच्यासाठी एवढंच आपला ब्लॉग इथं संपलेला आहे मित्रांनो ब्लॉग पुरा शेवटपर्यंत बघा लाईक कमेंट शेअर धनादन करा आणि सपराईज करा सपराईज त्याचा अर्थ सबस्क्राईब करा तर भेटूता पुढच्या ब्लॉग मध्ये तोपर्यंत बघत राहा अखिलेश पंचाळवाइन्स बाय बाकी शेवटपर्यंत बघा पब्लिक